मित्रांनो नमस्कार, आज आहे अकरा एप्रिल आणि दुपारचे साधारणतः बारा वाजत आहेत. मित्रांनो आज देखील राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान जोरदार वादळी पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. सोबतच बऱ्याचशा जिल्ह्यांना या ठिकाणी जोरदार गारपिटीचा अलर्ट देखील असणार आहे. तर मित्रांनो ते कोणकोणते जिल्हे असणार आहेत ज्या जिल्ह्यांमध्ये दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान जोरदार वादळी पावसाचे संकेत आहे याची सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकत असाल, या ठिकाणी महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा भाग आहे म्हणजेच मध्य प्रदेशच्या दरम्यान चक्राकार वाऱ्याची स्थिती या ठिकाणी कायम आहे आणि याच चक्राकार वाऱ्याच्या स्थितीमुळे आज देखील राज्यातील वातावरण आपल्याला बदललेले बघायला मिळेल. सोबतच बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये जोरदार वादळी पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी जो पश्चिम महाराष्ट्राचा परिसर आहे सोबतच मराठवाड्याचा पश्चिमेकडचा परिसर, यामध्ये सर्वात आधी वाशिमचा जो आसपासचा परिसर असणार आहे म्हणजेच अकोला आहे, त्यानंतर खामगाव आहे, चिखली, लोणार, वाशिम, हिंगोली, त्यानंतर पुसद आहे, उमरखेड, दिग्रस, दारव्हा, नेर, यवतमाळ, कारंजा हा जो परिसर असणार आहे या प्रदेशामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. सोबतच वादळी वारे देखील या परिसराच्या दरम्यान सक्रिय राहण्याची शक्यता संध्याकाळनंतर आपल्याला बघायला मिळू शकते. त्यानंतर अकोट आहे, अकोला आणि खामगावचा उत्तरेकडचा परिसर, अचलपूर आहे, अमरावतीकडचा उत्तरेकडचा भाग, त्यानंतर आर्वी, कोंढाली या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वादळी वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. सोबतच नागपूरचा उत्तरेकडचा भाग म्हणजेच संसार घोटी या दरम्यान हलक्या पावसाचे संकेत असणार आहे. सोबतच पूर्वेकडे वारशिवनी, गोंदिया, परसवाडा या भागात दुपार ते संध्याकाळ दरम्यान खास करून संध्याकाळनंतर वादळी पावसाचे वातावरण तयार होण्याची दाट शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. त्यानंतर अंबागड चौकी, डोंगरगड, कापसी, गडचिरोली, देसाईगंज सोबतच चंद्रपूर, राजुरा, ताडोबा हा जो पूर्वेकडचा परिसर असणार आहे या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण तर काही प्रदेशामध्ये हलक्या पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो मराठवाड्यामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी नांदेड वाघला आहे, सैलू आहे, त्यानंतर हिंगोलीचा आसपासचा परिसर, सोबतच अहमदपूर आहे, परळी आहे, कैज आहे, माजलगाव, बीड या भागामध्ये आज आपल्याला हलक्या ते मध्यम पावसाचे वादळी वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. खास करून संध्याकाळच्या दरम्यान या भागामध्ये वादळी वारे वा सोबतच हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी बघायला मिळतील. त्यानंतर अहमदपूर आहे, लातूर आहे, धाराशिव, उदगीर, देगलूरचा आसपासचा परिसर, सोबतच बिदार आहे, बसव कल्याण, तुळजापूर, पेठ, कैज हा जो परिसर असणार आहे या प्रदेशामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी ठिकठिकाणी आपल्याला वादळी वाऱ्यासह बघायला मिळतील. त्यानंतर सोलापूर सोलापूर अकलूज आहे, सातारा, सांगली आहे, त्यानंतर वैजापूर आहे, त्यानंतर कोल्हापूरचा आसपासचा परिसर, हा जो कोकण किनारपट्टी आणि पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा परिसर असणार आहे, या भागात देखील वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो छत्रपती संभाजीनगर यामध्ये कन्नड आहे, वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, जालना, सिल्लोड या भागामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण तर काही प्रदेशामध्ये म्हणजेच पूर्वेकडे जालना, सिल्लोड, चिखली, बुलढाणा या भागात आपल्याला हलक्या पावसाचे वातावरण संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. त्यानंतर पाचोरा, जळगाव, धुळे या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर मालेगाव, मनमाड, धुळे, त्यानंतर दक्षिणेकडे वैजापूर, श्रीरामपूर या पट्ट्यामध्ये पश्चिमेकडून जोरदार वादळी वारे वाहण्याची शक्यता आहे. सोबतच ढगाळ वातावरण आणि हलक्या पावसाचे संकेत दुपारनंतर आपल्याला या या परिसरामध्ये बघायला मिळतील. त्यानंतर अहमदनगर, दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल. ठिकठिकाणी पावसाचा इशारा या ठिकाणी दुपारनंतर आपल्याला बघायला मिळणार आहे. खास करून बारामती, दौंड, त्यानंतर जामखेड, बीड, कैज या या परिसरादरम्यान. एकंदरीत जर बघितलं मित्रांनो, राज्यामध्ये आज देखील वातावरणात मोठा बदल होण्याची शक्यता आहे. सोबतच बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये जोरदार वादळी पावसाचे संकेत सुद्धा असणार आहे. तर हा होता दिनांक अकरा एप्रिल रोजीचा दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.